नव्या नवरीसारखा सजला मुंबई-पुणे महामार्ग, पण कर्मचाऱ्यांना सिक्युरिटी साहित्य देण्याकडे दुर्लक्ष. रस्ता रंगोटीचे काम जोमात, मजुरांची सुरक्षा कोमात. महामार्ग सुरक्षा, अटी, नियम, कायदा फक्त कागदावर. जुन्या मुंबई-पुणे राष्ट्रीय महामार्गावर खालापूर फाटा ते खोपोलीपर्यंत रस्त्यावर वेग नियंत्रणासाठी आणि अपघात रोखण्यासाठी ठिकठिकाणी पिवळ्या रंगाचे पट्टे मारण्यात आले आहेत. नव्या नवरीप्रमाणे खोपोली शहरातून जाणाऱ्या रस्त्याला सजवण्यात येत आहे. पण हे सर्व करताना कामगारांची सुरक्षा मात्र वाऱ्यावर असल्याचे दिसून येत आहे. पायात चप्पल, फाटके कपडे, हातात हँडग्लोज नाही, सिक्युरिटी जॅकेट, सिक्युरिटी शूज नाही, डोक्यात हेल्मेट नाही, अशी राम भरोसे काम करून घेणारा ठेकेदार, संस्था असताना संबंधित विभाग कुंभकर्ण झोपेत झोपला आहे. वाहतूक पोलिसांसह आरबीआय व तत्सम अधिकारी, कर्मचारी यांना याबाबत कारवाई करावी असे वाटत नाही का? की कायदा फक्त कागदावर आहे, दुचाकी वाहनावरून जाणाऱ्या सामान्य नागरिकाला आहे, बाकी उचंबू ठेकेदार, संस्था यांना सूट देण्यात आली आहे का, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे. खालापूर फाटा शिळफाटा येथील हजरत सय्यद गाजीबाबा दर्ग्यासमोरील रस्त्यावर पांढऱ्या व पिवळ्या रंगाचे रंगरंगोटीचे पट्टे मारण्याचे काम मोठ्या वेगाने सुरू असल्याचे दिसून येत आहे. रस्त्याच्या मधोमध उभे राहून अनेक मजूर काम करताना दिसून येत आहेत. एकीकडे वाहनांना वेग नियंत्रण आणि अपघात रोखण्यासाठी महामार्गावर नियमानुसार रस्ता सुरक्षेसाठी रंगीत पट्टे मारले जात आहेत, तर दुसरीकडे बिनधास्तपणे नियम मोडून मजुरांच्या सुरक्षाची कोणतीच काळजी न घेता त्यांना सेफ्टी शूज, डोक्यात हेल्मेट, रेडियम जॅकेट न देता बेजबाबदारपणे मजुरांचा जीव धोक्यात टाकून दोन्ही बाजूने भरधाव वाहतूक सुरू असताना कामे करून घेत असल्याचे दिसून येत आहे. तसेच याच महामार्गावर साईड पट्टीवर डांबरी रस्ता खोदून ठिकठिकाणी केबल टाकण्यासाठी ख खड्डे खोदण्यात आले आहेत. मात्र या खड्ड्यांमध्ये पुन्हा पुन्हा डांबराचा माल न टाकता खोदताना निघणारी मातीच थातुरमातुर टाकून खड्डे बुजवले गेले आहेत, तर काही खड्डे असेच सोडण्यात आले आहेत. हायको कॉर्नर येथे रस्त्यावरच भला मोठा रस्त्याला टेंगूळ आला असून अपघाताला तो आमंत्रण देत आहे. पण हे मात्र ठेकेदार, आरबीआय व एम एस आर डी सीच्या अधिकाऱ्यांना दिसत नाही का, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला आहे. ज्या ठिकाणी रंगरंगोटी करण्यात आली आहे त्याच ठिकाणी दुचाकीचा अपघात झाला आहे. या अपघातात दुचाकीस्वार मृत्युमुखी पडला आहे. रस्त्यावर चालणाऱ्या बेजबाबदारपणे काम करून घेणाऱ्या ठेकेदाराला काम कशा पद्धतीने सुरू आहे हे न पाहणाऱ्या एम एस आर डी सीच्या अधिकाऱ्यांना नियम कायदा माफ आहे का? रस्त्यावर रंगरंगोटी केल्याने अपघात रोखण्यास मदत होत असेल तर पथ रस्त्यावर असलेले खड्डे, टेंगुळमुळे अपघातात भर पडणार नाही का? यावर दुर्लक्ष केले जात आहे का? ॲम्ब्युलन्सचा धंदा वाढवण्यासाठी की लोकसंख्या कमी करण्यासाठी रस्त्यावरील अपघात कमी करण्यात संबंधितांना रस नाही का? असा संतप्त सवाल खोपोलीकरांमधून विचारला जात आहे. khapoli khalil surway यांची रिपोर्ट.